राम राम मंडळी, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघू शकता श्रुतिका, सारंग, सारंगी आम्ही आता सगळे बसलो आहे. खूप दिवसानंतर आम्ही पुण्याचा जो प्रवास आहे, Solapur Pune, Pune Solapur प्रवास, तो व्लॉग आम्ही परत एकदा दाखवतोय. तर आता आम्ही सध्या पोहोचलोय Solapur M I D C जवळ. Solapur ते Pune प्रवासामध्ये एक टोल क्रॉस झालेले आहे. आता असे टोटल आहे ना चार टोल आहेत. चार टोल क्रॉस केल्यानंतर मगच आपल्याला Pune लागतो. जसं आपण प्रवास करू तसं तुम्हाला मी सांगत जाईन. आणि खूप अतिशय रम्य सुखद प्रवास आहे, कारण की वातावरण छान आहे, जास्त ऊन नाही ना जास्त पाऊस नाही असं आहे. आणि इथून आता जो आम्ही जाणार आहे पुढचा स्टॉप जो लागणार आहे तो आहे मोहोळ, आणि तिथून आम्ही जाणार आहे पुण्याला. आपण पोहोचलो आहे मोहोळ सिटीमध्ये, मोहोळ गावी. हा ब्रिज आहे ना आता नवीन झालेला ब्रिज आहे. ह्या इकडे दिसतंय तुम्हाला डाव्या साईडला. आधी डाव्या साईडनं खालनं आपण जायचो आणि हा ब्रिज नव्हता त्यावेळेस, अंडर अंडर कन्स्ट्रक्शन होतं. आणि हा ब्रिज ह्याच्या नंतरचा एक ब्रिज आधीपासून होता, पण आता हा ब्रिज झाल्यापासून आहे ना खूप छान झालं सगळीकडे यूज करायला. आता तुम्हाला डाव्या साईडला दिसतंय तिकडे एक रूट होता. आता तो रूट I think त्यांनी बंद केलेला आहे. नाही आहे, चालू आहे, चालू आहे. म्हणजे कोणाला तिकडनं खालनं जायचं असेल तर ते जाऊ शकतात. इथं बहुतेक खड्डा आहे. हा असं थोडंसं लाईट नाही होता खड्डा, काय हरकत नाही. हा जो ब्रिज आहे इथून आता जे स्टार्ट झाला हा जुना ब्रिज आहे. आणि हे इकडं आहे मोहोळ सिटी मार्केट, बाजारपेठ इथे आहे. मोहोळ सिटी जे आहे किंवा गाव आहे तिथे खूप ट्रॅफिक व्हायचं, पण आता हे ब्रिज झाल्यापासून आहे ना जे काही डायरेक्ट Pune Solapur, Solapur Pune प्रवास करणारे असतात त्यांच्यासाठी हे मस्त आहे. डायरेक्ट का खाली ट्रॅफिकसाठी थांबायची गरज नाही. आता आपण मोहोळ क्रॉस केला, इथून आता इंदापूर, भिगवण असं करत आपण जाणार आहोत. मस्त असा हा निसर्गरम्य वातावरण आणि हा तलाव आहे. तर मंडळी आता आपण आलो आहे भिगवणच्या पुढे आणि आता आम्ही चाललो आहे पुण्याला. आता Pune इकडं आहे, तुम्ही बघू शकता इकडं Pune.
तर मंडळी, पण हा रस्ता जो दिसतोय ना, ह्या रस्त्यावरून आम्ही पहिले वरून जात होतो. तिथे वरती रा-, उजव्या साईडला तुम्हाला दिसतंय रस-, रस्ता, त्या रस्त्याने जात होतो. आणि समोर जे दिसतंय ना, जे मावळे उभारलेले, तो रस्ता टच होता आणि त्या रस्त्याच्या सलग आपण आम्ही इकडं जायचो. पण आता हा नवीन रस्ता अंडरग्राऊंड झालेला आहे, म्हणजे भुयारी रस्ता. आणि हो, तिथे वर असल्यामुळे ना काही गोष्टी म्हणजे आम्हाला काय म्हणतात ना, प्रत्येकाला आहे ना एक ट्राफिक, थोडासा ट्राफिक व्हायचा. पण आता हे खालून जे रस्ता त्यांनी काढला आहे सुपरफास्ट, ते खूप म्हणजे खूप उत्तम काढलेलं आहे. आणि बघू शकता अशा प्रकारे हा रोड आहे. आणि आमच्या प्रत्येक वेळेस सारखं आमचा प्लॅन होता की ह्या रस्त्याने जायला भेटावं, जायला भेटावं. फायनली आता तो ओपन झालेला आहे आणि आम्ही त्या रस्त्याने चाललो आहे. अजून कन्स्ट्रक्शन चालू आहे, अजून म्हणजे हे एक्सप्रेस हायवेच आहे, पण एकदा थोडंसं साईड वॉल तयार झालं, परत अजून रस्ता व्यवस्थित त्यांनी केले की एकदम सुपर दिसेल, सुपर. आणि सगळे गाड्या सलग जाईल. आता हे जर सध्या ट्रॅफिक का बरं आहे, कारण की अंडर कन्स्ट्रक्शन रोड आहे. पण अंडर कन्स्ट्रक्शन रोडसुद्धा त्यांनी छान उत्तम केलेलं आहे आणि सोयीस्कर केलेलं आहे. हे पहिला महत्त्वाचं म्हणजे काय, सोयीस्कर आहे. आता फक्त आहे की अंडर कन्स्ट्रक्शन असल्यामुळं मध्ये मध्ये त्यांनी स्पीड ब्रेकर दिलेलं आहे, जेणेकरून सगळे व्यवस्थित सुखरूप जावं. म्हणजे अजून एक लागेलच, एक दोन तीन महिने सहा महिने तरी लागेलच, दिवाळीपर्यंत होऊन जाईल हे सुद्धा रस्ता. आणि छान केलेलं आहे, उत्तम केलेलं आहे. तर एक तुम्हाला दाखवायचं होतं Pune Solapur प्रवासामध्ये ही गोष्ट आमच्यासाठी सुद्धा नवीन आहे. आणि एकदा कन्स्ट्रक्शन झाल्यानंतर परत आपली एक ट्रिप असणारच आहे, कधी ना कधी Solapur ला जाता येता आपल्याला तो फिनिश्ड किंवा एकदम कन्स्ट्रक्टेड रोड आपल्याला तिथं भेटेलच बघायला इन फ्युचर, दोन महिन्यानंतर सहा महिन्यानंतर तरी. पण आता सध्या जो आहे त्याने खूप छान सोय केलेली आहे सगळ्यांची. आणि हा आपला रेग्युलर रोड आहे Pune कडे जाण्याचा. तर चला आपण आपला प्रवास कंटिन्यू करूया आणि जसं जसं काही नवीन आपल्याला दिसतं नक्कीच तुमच्यासाठी आम्ही रेकॉर्ड करू आणि शेअर करू. तर या ठिकाणी एक स्वामी समर्थांचं मंदिर आहे. म्हणजे आता गाडी चालवून चालवून खूप थकलो, अं, किंवा काल रात्री तर आराम झाला व्यवस्थित. तर खरंच आपल्याला समर्थांचं इथं एक मठ दिसलं किंवा मंदिर दिसलं, तर त्यासाठी तिथं आता आम्ही आलो आहे. आणि तर सारंग सारंगी बघा कसं माया करतात आपल्या कारची, आहे का नाही? चला पिल्लू स्वामी समर्थांकडे. तर या ठिकाणी श्री समर्थांचं मठ आहे, तर त्या ठिकाणी आपण आता जाऊया, दर्शन करूया. चावीच राहिली माझ्यातनं, श्रुतिका घेते चावी.
तर या ठिकाणी इथं मस्त छानसं असं समर्थांचं मंदिर आहे, श्री स्वामी समर्थ. आणि श्रुतिका इथे येते, दर्शन करूया आपण. चला तर चला आपण सगळे मिळून दर्शन करूया. <laughs> बघा किती खुश लेकरं सुद्धा. तर आपण आलो आहे वरवंड रस्ता इथे, तर त्या ठिकाणी स्वामी समर्थांचं मंदिर आहे, खूप छान आहे. कधी तुम्ही असा प्रवास करत असाल तर दर्शनाला नक्कीच या, खूप छान वाटतंय. एक पाच मिनटं दहा मिनटं जरी आपण बसलो, थांबलो, नामस्मरण केलं तर खूप म्हणजे खूप छान वाटतंय. तर नक्कीच तुम्ही ज्यावेळेस Pune Solapur प्रवास करत असाल तर ह्या मंदिरामध्ये दर्शन घ्या, आपल्या स्वामी समर्थांचा आशीर्वाद घ्या. तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, अक्कलकोट स्वामी समर्थ. खूप छान समर्थांची मूर्ती आहे. चला प्रदक्षिणा घालू. इथं घर पण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. खूप छान दर्शन झालेलं आहे. त्या ठिकाणी आपली कार लावलेली आहे. स्वामी समर्थ. तर मनू मला गंध लावतोय. मनू गंध लाव रे मला परत एकदा. <laughs> डोळ्यात गेला. हळू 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 झालेलं आहे मस्त छान. म्हणून इथं तो गंध लावून आपण इथं बसणार आहे. गंध लावून आपल्या गाडीला. हम्म सारंग सारंगी गाडीला, सारंग सारंगी गाडीला गंध लावले. आणि इथं मस्त वडाचं झालंय. स्वामी समर्थ महाराज की जय. हम्म वाव. <laughs>
पप्पा ते बघा लय कलरच्या काय झाडाला.
हे उंबर आहे, उंबर नाही, उंबर नाही आहे.
आंघोळ करायचं
आलंय. खाय खायचं नाहीये ते काय खेळ.
खाली आहे.
तिथे आपली गाडी आहे. आणि असंच म्हणजे
उंबा.
अं, वाटलं नव्हतं इथे स्वामी समर्थांचं मंदिर आहे. मनात असं आलं की फक्त गाडी एका साईडला थांबूया आपण आणि मस्त थोडंसं शांत बसूया. पण खरंच हा मंदिर अतिशय सुंदर मंदिर आहे, जिथं आपण दर्शन करून थोडंसं श- बसू शकतो. विरंगुळा मुलांसाठी वगैरे खूप छान असं मंदिर बांधलेलं आहे. ज्यांनी बांधलं त्यांचे खूप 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 आभार आणि त्यांना समर्थांची खूप खूप साथ आहे, हे सगळं दिसून येतं. खरंच बघू शकता हा मंदिर किती मस्त सुरेख असं मंदिर त्यांनी बांधलेलं आहे. आणि या ठिकाणी आपलं मस्त मजा चालली कार पार्किंग करून आणि इथून आपण आज जाणार आहोत पुण्याला. तर आता आपण आपला प्रवास कंटिन्यू करूया. खूप छान असं मंदिर आणि इथं वडाचं झाड आहे, जिथं काल पौर्णिमा असल्यामुळे इथं प्रदक्षिणा घातलेले आहेत. श्रुतिका ए नको, कसं वाटलं श्रुतिका? मस्त आहे ना? हॅलो मनोजी जी या फुलांसोबत खेळत आहेत, त्यांना हे फुल हवं आहे. मुलांची गमती जमती चालू आहेत, फुल घेतलेत, फुलांसोबत खेळतेत, गाडीला गंध लावतायत. आता बघू शकता इथं गाडीला त्यांनी गंध लावलेलं आहे. पुसू दे, पुसू दे, राहू दे, परत आपण गाडी धुतल्यानंतर पुसणारच आहे. चला म्हणू आतमध्ये.